वणी विधानसभा मतदारसंघातील उभरते नेतृत्व विजय चोरडिया यांच्या पुढाकारातून शिंदोला येथेही आरोग्य शिबिर संपन्न. पंधरवाड्यात दोन शिबिर झाल्यामुळे नागरिकात आनंद व्यक्त होत आहे. वणी येथील आपल्या सामाजिक कार्याने प्रसिद्ध पावलेले लोकप्रिय व्यक्तिमत्व विजयबाबू चोरडिया यांच्या सामाजिक कार्यास विदर्भात तोड नाही. विजय बाबू यांनी आतापर्यंत आपल्या निस्वार्थीपणाने केलेल्या कार्यकर्तृत्वाने व सेवाभावी कामामुळे संपूर्ण वणी विधानसभा मतदारसंघात लोकप्रिय झाले आहे. विजयबाबूंनी सोन्याचा चमचा घेऊन जन्म घेतला असला तरी व घरी अतोनात संपत्ती असतानाही हा माणूस रंजल्या गांजल्या गरीब माणसासाठी काहीतरी करावे अशी तळमळ बाळगतो आहे. म्हणूनच विजय बाबू यांच्याकडे आलेल्या व अडचणीत किंवा संकटात सापडलेल्या गरीब माणसास इतर प्रमाणे गोड बोलून परत पाठवत नाही, तर त्यांच्या दुःखात सामील होऊन त्याच्या हातात काही रक्कम देऊन दातृत्व जपत असतात. असे लोक वणीमध्ये फार कमी आहे. पैसे कुणाकडून कसे आपल्याकडे येतील अशा स्वार्थी हेतू ठेवून टकमक पाहत असतात. मग असे लोक गरिबांना खरेच मदत करेल काय? पण विजयबाबू चोरडिया हे कुणाचा भाऊ, कुणाचा मुलगा, कुणाचा काका म्हणून हा माणूस गरीब माणसाच्या पाठीशी राहतो. समाजातील दुर्लक्षित असलेल्या लोकांच्या समस्याकडे विजय भाऊ आधी लक्ष देतात. विशेष म्हणजे नुकतेच 4 जुलै रोजी वणी मतदार विधानसभा मतदारसंघातील व मारेगाव तालुक्यातील मार्डी येथे भव्य नेत्र शिबिर व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरांचे आयोजन करण्यात आले होते. सदर आयोजित केलेल्या नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरामध्ये परिसरातील तब्बल 500 रुग्णांनी लाभ घेतला व ज्या रुग्णाचे ऑपरेशन होणार असेल अशा रुग्णांना सेवाग्राम येथे भरती करण्यापर्यंतच्या त्यांच्या गाडीचा खर्चही विजय बाबू स्वतःच्या खिशातून खर्च करतात. लगेच त्यांनी वणी विधानसभा मतदारसंघातील व वणी तालुक्यातील शिंदोला येथे दिनांक 14 जुलै रोजी गरजू रुग्णाकरिता नेत्र व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले. पात्र रुग्णांचे ऑपरेशन होणार आहे व डोळ्यांचे आजार असणाऱ्या सर्व रुग्णांना विनामूल्य चष्मे मिळणार आहे. सदर आरोग्य शिबिराचे आयोजन हे स्वर्गीय पारसमल चोरडिया फाउंडेशन अंतर्गत व सेवाग्राम हॉस्पिटल तसेच चोरडिया हॉस्पिटल वणीच्या वतीने व विजय बाबू चोरडिया यांच्या मार्फत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर शिबिरामध्ये मोफत नेत्र चिकित्सा, मोतीबिंदू शस्त्रक्रिया तसेच रुग्णांना मोफत चष्मा वाटप, त्याचप्रमाणे रुग्णाची बीपी व शुगर तपासणी करण्यात आली. डॉक्टरांनी दिलेल्या सल्ल्याप्रमाणे पात्र रुग्णांना ऑपरेशन करण्याकरिता सेवाग्राम येथे जाण्यासाठी गाडीची व्यवस्था करण्यात आली.
तसेच शिबिरात आलेल्या सर्व रुग्णाची व सोबत्यांची, त्याचप्रमाणे डॉक्टर, कर्मचारी व विजयबाबू चोरडिया मित्र परिवार यांच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. सदर शिबिरामध्ये 900 रुग्णांनी लाभ घेतला. मार्डी येथे 4 जुलै रोजी डोळ्यांचे रुग्णाकरिता आरोग्य शिबिराचे आयोजन पार पडत नाही, तोच पंधरवड्याच्या आत पुनश्च विजय बाबू चोरडिया यांनी वणी तालुक्यातील शिंदोला येथे आरोग्य शिबिराचे आयोजन केल्याबद्दल त्यांचे अभिनंदन होत आहे. वणी विधानसभा मतदारसंघांमध्ये अशाच प्रकारचे लोकांच्या हितासाठी व आवश्यक व गरजू व्यक्तीकरिता 8 आरोग्य शिबिर आयोजित करणार असल्याचा मनोदय आरोग्य शिबिराचे प्रमुख आयोजक व स्वर्गीय पारसमल चोरडिया फाउंडेशन ग्रुपचे विजय बाबू चोरडिया यांनी व्यक्त केला. विजय बाबू चोरडिया यांनी वणी विधानसभा मतदारसंघातील मारेगाव तालुक्यात नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन केले होते. त्यानंतर आता वणी तालुक्यातील शिंदोला येथेही आयोजन यशस्वी झाले आहे. आता फक्त झरी तालुका राहिला असून त्या भागात सुद्धा नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करणार असल्याचे सांगितले. झरी तालुक्यात जर आरोग्य शिबिर झाले तर वणी विधानसभा मतदारसंघातील तीनही तालुके कव्हर होतात. तत्पूर्वी त्यांनी वणीकर जनतेसाठी येत्या 27 जुलै रोजी जैताई देवस्थान येथे नेत्र चिकित्सा व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती स्वर्गवासी पारसमल चोरडिया फाउंडेशन ग्रुपचे प्रमुख विजय बाबू चोरडिया यांनी माहिती दिली. तसेच येत्या 2-2.5 महिन्यामध्ये वणी विधानसभा मतदारसंघांमध्ये व तीनही तालुक्यामध्ये अशाच प्रकारचे 8 आरोग्य शिबिर आयोजित करण्याचा मानस असल्याबाबतचे मनोगत कर्तव्यदक्ष भाजपाचे युवा नेते व समाजातील दुःखी लोकांसाठी काम करणारे व्यक्तिमत्व म्हणजे विजय बाबू चोरडिया यांनी News 24 aapki awazचे प्रतिनिधीला दिली. एक साध्या स्वभावाचा माणूस, मनमिळाऊ व निस्वार्थी व्यक्तिमत्व, त्याचप्रमाणे सामाजिक कार्याची झालर लाभलेले व तेवढ्याच ताकदीने स्वबळावर भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन करणारे ॲक्टिव्ह लोकप्रिय व्यक्तिमत्व म्हणजे विजय बाबू चोरडिया होत. विजय भाऊ चोरडिया यांचे नाव वणी विधानसभा मतदारसंघांमध्ये मोठ्या अभिमानाने व आदराने घेतल्या जाते हे विशेष. आज विजयबाबू चोरडिया यांनी वणी शहर व वणी विधानसभा मतदारसंघांमध्ये शेकडो लोकांना आर्थिक मदत देऊन काठीचा आधार दिला. अपंग व्यक्तींना 3 चाकी सायकल दिल्या. वणीमध्ये कामासाठी येणाऱ्या गरीब तरुणाकरिता मोफत हेल्मेट दिले. आजारी व्यक्तीस आर्थिक मदत केली तर कित्येक दवाखान्यात भरती झालेल्या औषधीचे बिल भरू शकणाऱ्या रुग्णांना आर्थिक मदत देऊन जीव वाचवले.
कित्येक विद्यार्थ्यांना शालेयोपयोगी मदत केली. असे शेकडो काम विजय भाऊच्या हाताने झालेले आहे. त्यामुळे त्यांची लोकप्रियता वणी विधानसभा मतदारसंघामध्ये दिवसेदिवस वाढत असल्याचे दिसून येते. अशा निस्वार्थी व जनतेच्या कल्याणासाठी अहोरात्र झटणाऱ्या विजय बाबूंनी विधानसभा लढवावी व नेतृत्व करावे अशी चर्चा ऐकायला मिळत आहे. खरोखरच कुणालाही मदत करताना विजय भाऊंनी त्याची जात, धर्म, व्यवसाय पाहिला नाही. त्यांच्याकडे येणारा शेतकरी असो की गरीब माणूस असो की मिस्त्री काम करणारा असो की रस्त्यावर भाजी विकणारा असो किंवा एखाद्या दुकानात काम करणारा असो, अशा लोकांच्या अडचणीसाठी व दुखासाठी धावतो तो फक्त विजय बाबू चोरडिया. आणि हे त्यांचे कार्य कित्येक वर्षापासून सुरू आहे. असे आहेत गरिबांचा दाता विजयबाबू चोरडिया. असे वणी विधानसभा मतदारसंघातील लोकप्रिय व ॲक्टिव्ह नेतृत्व विजय बाबू चोरडिया यांनी आरोग्य शिबिराबद्दल आणि त्यांनी आतापर्यंत जनतेसाठी कोणकोणते उपक्रम राबविले त्याकरता त्यांची News 24 aapki आवाजने मुलाखत घेतली आहे. सदर मुलाखत आम्ही जनतेकरिता प्रसारित करीत आहोत. प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News 24 aapki awaz.